New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध नोंदवत येथील सकल हिंदूंच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना निवेदन दिले. बांगलादेशातील हिंदूंवर अत्याचार होत आहेत. 4 ते 5 ऑगस्ट दरम्यान सुमारे 2000 हिंदूंवर जातीय हल्ले झाले आहेत. मंदिर, घरे आणि व्यवसायांवर हल्ले सुरू आहेत. अनेकांचे व्यवसाय जाळण्यात आले. अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेला अत्याचार थांबविण्यासाठी मानवाधिकाऱ्यांनी कोणतेही प्रयत्न केले नाहीत. बांगलादेशातील हिंदूंचे अस्तित्व धोक्यात आले आहे. त्यांच्या पाठीशी उभे राहणे प्रत्येक व्यक्तीचे कर्तव्य आहे. भारताने एकनिष्ठ म्हणून त्यांच्या मागे उभे राहणे तसेच त्यांना संरक्षण द्यावे, अशा आशयाचे निवेदन देण्यात आले आहे. शिवतीर्थ ते मलाबादे चौक ते प्रांत कार्यालय असा मानवाधिकार मोर्चा काढण्यात आला आहे. हातामध्ये भगवे झेंडे आणि भगवद्गीता घेऊन महिलांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतला. बांगलादेशातील हिंदूंवर होणारा अत्याचार थांबलाच पाहिजे, अशा आशयाचे फलकही झळकविण्यात आले. मोर्चाच्या अग्रस्थानी बांगलादेश हिंदू न्याययात्रा असा फलक घेऊन महिला सहभागी झाल्या होत्या. प्रांताधिकारी यांना निवेदन दिल्यानंतर संतोष कोळी उर्फ बाळ महाराज यांचे भाषण झाले. मोर्चामध्ये आमदार राहुल आवाडे, पुंडलिकराव जाधव, सनतकुमार दायमा, सर्जेराव कुंभार, पंढरीनाथ ठाणेकर, मंगेश मस्कर, प्रसाद जाधव, श्रीवास पंडितदास, योगेश जेरे, अमृत भोसले, अश्विनी कुबडगे आदींनी सहभाग घेतला.